नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की खरंच स्वामींनी माझं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे. तीन वर्षापासून मी स्वामींची सेवा करते, पण स्वामींनी मला खूप छान असा अनुभव म्हणजे तीन वर्ष परीक्षा पाहिली, पण नंतर जो अनुभव दिला त्या अनुभवाने माझं आयुष्यच पूर्णपणे बदलून गेलं. आम्ही मोलमजुरी करून पूर्ण म्हणजे मोलमजुरी करून आमचं पोट भरत होतं आणि त्या मोलमजुरी करून पोट भरण्यामध्ये माझ्या मिस्टरांना व्यसन होतं. दारूचं व्यसन असल्यामुळे पूर्ण घराचं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं होतं. पण स्वामींच्या सेवेने पूर्णपणे ते सुधारलं आणि आज आमचं जे काही आयुष्य आम्ही जगतो आहे ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळेच. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. स्वामी म्हणतात आयुष्यामध्ये खूप काही अडचणी, स्वामी नेहमी सांगतात की जो भक्त अनन्य भावाने माझी सेवा करतो, जो अनन्य भावाने मला शरण येतो, त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवतो आणि त्याच्या आयुष्याची जबाबदारी मी स्वतः घेतो. मग आयुष्यामध्ये कितीही संकट आली आणि कितीही दुःख आली तरी पण तुमच्या संकटांना, दुःखांना ओरडून सांगायचं की तुमच्या संकटांपेक्षा माझे स्वामी किती महान आहेत. तर बघा मग ते ताई त्या ताई त्या ताई सांगतात की आम्ही खूप म्हणजे खूप गरिबीतून वरती आलेलो आहोत. गरिबी म्हणजे अगदी दुसऱ्यांच्या तिथे जाऊन मोलमजुरी करत होतो, म्हणजे आजही करतो आहेत. पण जेव्हा आम्ही स्वामींच्या सेवेत नव्हतो तेव्हाची जर परिस्थिती आम्हाला आठवली तर अगदी अगदी इतके डोळे भरून येतात की अक्षरशः असं वाटतं की काय ते दिवस होते आणि आम्ही म्हणजे मागच्या जन्मी असं आम्ही काय पाप केलं होतं की आमच्या नशिबाला दरिद्रता आली होती. तर त्या ताई सांगतात की एवढं असून सुद्धा एवढं असून सुद्धा माझे मिस्टर रोजची जी काही मोलमजुरी होती त्याचा जो काही पैसा यायचा तो रात्रीच्या त्यांच्या व्यसनामध्ये पूर्णपणे घालून टाकायचे. म्हणजे जो दिवसभर कमवलेला पैसा आहे तो पूर्णपणे ते दारूच्याच दारू पिऊन उडून टाकायचे, संपून टाकायचे. असं केल्यामुळे आम्हाला घर खर्चालाही काहीच पैसे उरत नव्हते. मुलाबाळांचं कसं होणार, खायचे एका टायमिंगचे खायचे सुद्धा पूर्णपणे वांदे होते. एवढी बिकट परिस्थिती आलेली होती आणि काय करावं काहीच समजत नव्हतं. तेव्हा तर मी स्वामींची सेवा सुद्धा करत नव्हते. त्यातून काय मार्ग मिळत, म्हणजे मी ह्याच्यातून कशी बाहेर पडेल आणि कसा सुरळीत संसार चालेल आणि मिस्टरांचं कधी व्यसन तो सुटेल हे मला काहीच सांगता येत नव्हतं. मी खूप म्हणजे असे सतत टेन्शनमध्ये राहायचे, सतत विचार करायचे की स्वामी मग ह्या संकटातून तुम्ही मला कधी बाहेर काढणार.
आणि माझे मिस्टर कधी असे म्हणजे नेहमी मी स्वामींसमोर जेव्हा मी स्वामींच्या सेवेत आले तेव्हा फक्त स्वामींना एकच प्रश्न विचारायचे की स्वामी, माझ्या मिस्टरांची जी काही दारू आहे ती सुटू द्या, त्यांना व्यवस्थित मुल त्यांनी मुलाबाळांचा विचार करू द्या, बायकोचा विचार करू द्या, आपल्या संसाराचा म्हणजे माझ्या पूर्ण संसाराचा विचार करू द्या, हे सगळं सुटून त्यांनी घरात लक्ष देऊ द्या. मी फक्त एवढंच बोलायचे. आणि जशी मला केंद्रामध्ये सेवा सांगितली होती मी तशी सेवा करायचे. स्वामी चरित्र सारामृत करायचे, तारक मंत्र म्हणायचे, स्वामींचं नामस्मरण करायचे. आणि आपल्याला तर स्वामींच्या सेवेमध्ये नित्यसेवेमध्ये तर सांगितलेलंच आहे की तुम्ही रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचायचे आणि नामस्मरण करायचं. अगदी त्या पद्धतीने मी स्वामींची सेवा करायला लागले, कारण मी नवीन असल्यामुळे माझ्या हातून जास्त स्वामींची सेवा क-, घडतच नव्हती आणि दिवसभर मला दुसऱ्यांच्या तिथे जाऊन मोलमजुरीने काम करावं लागायचं, नंतर मुलाबाळांचं करायचं, घरातलं करायचं, या सगळ्या गोष्टींमधून मला वेळ मिळायचा नाही. मग मी त्यातून पण वेळ काढून स्वामींची सेवा करायचे आणि नेहमी स्वामींसमोर बसून फक्त मनामध्ये एकच खंत वाटायची की स्वामी हे जर व्यवस्थित असते किंवा ह्यांचे ह्यांनी जर व्यसन सोडलं तर खरंच खूप सुरळीत संसार चालेल आणि हे घडू द्या. तुम्ही प्रत्येकाला अनुभव देता. मी या सेवेत यायच्या अगोदर मी प्रत्येकाच्या तोंडून तुमच्याविषयी खूप महिमा ऐकलेला आहे. खूप म्हणजे असं ऐकलं की जो कोणी स्वामींच्या सेवेत येतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मग मी ह्याच गोष्टीमुळे स्वामींच्या सेवेत आले आणि मला का अनुभव येत नसेल? मी तर खूप स्वामींची सेवा करते, म्हणजे सेवा करूनही जर मला अनुभव येत नसेल तर माझ्या सेवेला काय अर्थ आहे, असं त्या ताई बोलायच्या. पण मनामध्ये कुठेतरी हा विश्वास होता की म्हणजे मनातून आपण म्हणतो ना की आतून एक आवाज यायचा की तू घाबरू नकोस, म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू फक्त सेवा करत राहा, एक ना एक दिवस तुझं आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. मला कुठेतरी असं वाटायचं की तू स्वामी सेवा सोडू नको. म्हणजे एका ठिकाणी एका बाजून मी असं ऐकलेलं होतं की जो स्वामींची स्वामी आपली परीक्षा घेतात आणि परीक्षा घेताना जर आपण स्वामींची सेवा मध्येच सोडून दिली, स्वामींवरती अविश्वास दाखवला तर आपल्याला त्या गोष्टीचं फळही मिळत नाही आणि स्वामी आपल्याला कधी अनुभव देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींना फक्त एवढंच म्हणायचं की तुम्ही काय जी सेवा म्हणजे माझी परीक्षा घेत आहात ती परीक्षा घ्या, पण मी स्वामी सेवा सोडणार नाही. त्या ताईंचं एकच होतं की भले तुम्ही मला आज दोन वर्ष झाले तरी अनुभव दिलेला नाही, पण मी तुमची सेवा सोडणार नाही. पण नंतर नंतर मी खूप म्हणजे खूप कंटाळलेली होती. अगदी स्वामींना पण म्हणायचे की स्वामी काय करू मी, मला म्हणजे काहीच मार्ग मिळत नाही, अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे मी, मला यातून काहीतरी मार्ग दाखवा की जेणेकरून ह्यांचं व्यसन बंद होईल. आणि त्यांनी सेवा सोडून दिली. शेवटी त्यांनी स्वामींवरचा अविश्वास म्हणजे अविश्वासच दाखवला. पण स्वामींनी त्यांची साथ सोडली नाही, कारण त्या प्रामाणिक होत्या, त्यांची सेवा चाललेली होती. त्यांच्या मनामध्ये आता काय करणार, वेळच तशी आलेली होती, तर त्यांचं मनही तितकंच कंटाळलेलं होतं. त्यामुळे स्वामींनी त्या जरी का त्यांनी जरी स्वामींना सोडलेलं असेल तरी स्वामींनी त्यांना सोडलेलं नव्हतं.
कारण स्वामी नेहमी म्हणतात, एकदा का मी भक्ताचा हात पकडला तर तो आयुष्यभर त्याची मी कधीच साथ सोडत नाही. आणि अगदी तसंच त्याच पद्धतीने स्वामींनी त्यांची साथ दिली आणि त्यांना असा काही अनुभव आला की त्या ताई सांगतात की ते माझे जे मिस्टर होते ते रोज रात्री नित्यनियमाने ड्रिंक करायचे, नित्यनियमाने ड्रिंक करायचे. आणि एक दिवस ते स्वतःच असं बडबडायला लागले की माझी दारू सुटली, माझी दारू सुटली म्हणून. आणि मी ते दुर्लक्ष केलं. मला वाटलं हे रोजच ड्रिंक केल्यावरती असं म्हणजे बडबड करतात म्हणून मी ते दुर्लक्ष केलं. आणि दुर्लक्ष केल्याच्या नंतर परत दुसऱ्या दिवशी परत ते असंच बोलायला लागले की माझी दारू सुटली, मी पिलोच नाही म्हणून. पण मला त्यांच्याकडे बघून असं वाटत नव्हतं की ते पिलेले नाही आहेत म्हणून, पिलेलेच वाटायचे. असेच बरेच काही दिवस गेले आणि एक दिवस स्वामी त्यांच्या स्वप्नात आले आणि सांगितलं की बघ, तुला तुझ्या सेवेचं फळ मिळालेलं आहे. आणि मला ह्याचा काही संदर्भच कळेना. मग त्यांच्या मिस्टरांनी त्यांना त्यांच्या म्हणजे त्या ताईंना सांगितलं की तू काय म्हणजे असं काय करतेस की जेणेकरून मला या गोष्टींचा त्रास होतोय. म्हणजे ते मिस्टर प्यायला लागले की त्यांना एवढा त्रास व्हायचा आणि पिले की त्यांच्या उलट्या व्हायच्या, पिले की त्यांच्या उलट्या व्हायच्या, एवढा त्रास व्हायचा, इतका भयानक त्रास व्हायचा की अक्षरशः त्यांना म्हणजे ते नको नको वाटायला लागलं नंतर नंतर. मग त्यांनी ती गोष्ट सोडून दिली आणि त्यांच्या बायकोला सांगितलं की म्हणजे ताईला ताईंना सांगितलं की हे म्हणजे मला असा त्रास का होतोय, म्हणजे तू असं काय करतेस की जेणेकरून मला त्या गोष्टीचा त्रास होतोय. मी अगोदर तर खूप प्यायचो पण आता माझी इच्छाच होत नाहीये. तर ते त्यांना खूप आनंद झाला. म्हणजे त्यांना कुठेतरी असं वाटलं की म्हणजे मिस्टरांच्या पण स्वप्नामध्ये स्वामी आले आणि स्वामींनी त्यांना सांगितलं की तुझी जी बायको सेवा करते ती तुझ्यासाठीच करत आहे. त्यां त्या ताईंना खूप आनंद झाला. त्यांना असं कुठेतरी वाटलं की बाबा हा आपली सेवा फळाला आलेली आहे. त्या ताई सांगतात की म्हणजे माझी सेवा, मी जे स्वामींना बोलत होते ते आणि स्वामी माझ्या मिस्टरांच्या जे स्वप्नात आले स्वामी आणि स्वामींनी जे त्यांना बोललेलं माझ्या मिस्टरांना ते अगदी दोन्हीही गोष्टी तंतोतंत जुळल्या. म्हणून माझा त्यांच्या बोलण्यावरती विश्वास बसला, नाहीतर माझा विश्वासच बसत नव्हता. कारण ते जेव्हा प्यायचे ना तेव्हा स्वतःलाच म खूप बडबड करायचे. मला असं वाटायचं की ते पिलेलेच आहेत म्हणून स्वतःला असं बडबड करत होते, पण ते तसं नव्हतं. ते जे बोलत होते ते नंतर खरं ठरलं. आणि मग त्याच्यानंतर गुरुवारचा गुरुवार आला आणि गुरुवारच्या दिवशी आम्ही स्वामींच्या केंद्रात गेलो, आरती घेतली आणि म्हणजे आरतीला थांबलो. आणि आरती झाल्यानंतर मी स्वामींना खूप म्हणजे स्वामींचे आभार मानले की स्वामी मी आज भरून पावले, म्हणजे जी ज्या गोष्टीची मी आज आतुरतेने वाट बघत होते ती गोष्ट तीन वर्षानंतर का होईना पण तुम्ही मला एकदम म्हणजे दिलीच.
मी तुमच्या बाबतीमध्ये खरंच खूप वाईट विचार करत होते. अगदी म्हणजे मी माझ्या मनाला एवढे कंटाळले होते की मी काय करू काही समजत नव्हतं. म्हणजे मी तुमची साथ सोडली होती, मी सेवा सोडली होती, पण तुम्ही माझी कधीच साथ सोडली नाही. तुम्ही मला कधीच एकटं पाडलं नाही. शेवटी मला त्या संकटातून तुम्ही बाहेर काढलंच. म्हणून मी प्रत्येक स्वामी भक्ताला म्हणा किंवा प्रत्येक सेवेकऱ्याला हाच हाच अनुभव सांगेल किंवा हाच संदेश देईल की तुम्ही जर स्वामींची सेवा करत असाल तर मध्येच स्वामींची सेवा सोडू नका. स्वामींवरती विश्वास ठेवा. एक ना एक दिवस तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी परीक्षा घेतात, खूप परीक्षा घेतात, पण त्या परीक्षेत उत्तीर्ण व्हायचं की नाही ते आपण ठरवायचं असतं आणि स्वामींवरती विश्वास ठेवायचा असतो. ती तो काळ असतो आपल्या परीक्षेचा की स्वामी म्हणजे स्वामी जेव्हा आपली परीक्षा घेत असतात तेव्हा स्वामींना फक्त सांगायचं की तुम्ही माझी काय परीक्षा घ्यायची तेवढी घ्या, पण मी स्वामी सेवा सोडणार नाही बघा. आणि नंतर जे काही तुम्हाला फळ मिळतं ना ते इतकं अगणित असतं की आपण त्या गोष्टीचा विचारसुद्धा कधी केलेला नसतो. इतकं छान फळ तुम्हाला मिळालेलं असतं. आणि ताई सांगतात माझ्याच बाबतीमध्ये हे असं काही झालं की मी स्वामींनी मला इतकं भरभरून दिलं, इतकं भरभरून दिलं की नंतर माझे मिस्टर जे आहेत ते कधी दारू प्यायले नाहीत, कधी म्हणजे असं मुलांबाळाकडे लक्ष द्यायला लागले, माझ्याकडे लक्ष द्यायला लागले, घरातल्याही जबाबदाऱ्या त्यांनी उचलल्या आणि सगळं काही संसार सुरळीत चालू झाला. मी जर आज स्वामींच्या सेवेमध्ये नसते तर आजचा हा माझा संसार सुरळीत चालू झाला नसता आणि मला नाही वाटत की मी या गोष्टीमधून, या संकटामधून कधी वाचले असते. कारण मी खूप म्हणजे देवांचं करून बसले होते. इकडे म्हणजे जिथे ते व्यसनमुक्ती केंद्र असतं तिथेही जाऊन गेले होते, ट्रीटमेंटही घेतल्या होत्या त्यांच्यावरती भरपूर, पण काहीच फरक पडत नव्हता. पण शेवटी स्वामींनी त्यांचं मन पूर्णपणे बदललं, मानसिकता पूर्णपणे बदलली आणि त्या गोष्टीपासून त्यांना परावृत्त केलं. खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. स्वामींच्या स म्हणजे लीलेला सीमाच नाही. कारण जो स्वामी सेवेत आला तो कधीच वाया जात नाही. हे म्हणलेलं जे आहे ना ते कधी म्हणजे हे खोटं नाही आहे. जो स्वामींच्या दरबारात येतो, येताना जरी तो रडत आलेला असला, दुःख घेऊन आलेला असला तरी जाताना तो नेहमी हसत जातो, झोळी भरूनच जातो. जाताना तो झोळी भरून घेऊनच जातो. इतकं स्वामींची लीला अपरंपार आहे. खरंच स्वामींच्या टे स्वामींच्या सेवेत जर तुम्हाला टिकून राहायचं असेल तर स्वामींवरती विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि सहनशीलता ठेवा. नक्कीच तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामींची सेवेत यायला खूप सोपं वाटतं, पण स्वामींच्या सेवेत टिकून राहायला म्हणजे खूप अवघड आहे. कारण स्वामींची लीलाच तेवढी अगाध आहे. स्वामींची सेवा करताना मनामध्ये विश्वास असला पाहिजे, पवित्रता असली पाहिजे, शुद्धता असली पाहिजे. आणि तुमचं मन नेहमी दुसऱ्यांविषयी चांगलं असले पाहिजे. मनामध्ये म मदत करण्याची भावना असली पाहिजे दुसऱ्यांविषयी. नेहमी चांगले विचार असले पाहिजे, सद्भावना असली पाहिजे, सकारात्मकता असली पाहिजे, तरच तुम्ही स्वामींच्या चरणांपर्यंत पोहोचू शकता आणि स्वामी तुमचा उद्धार करू म्हणजे करतात म्हणजे करतातच. तुम्ही फक्त स्वामींना अनन्य भावाने शरण जा, नक्कीच तुमच्या जन्मोजन्मीची पापं नष्ट झाल्याशिवाय राहणार नाहीत. खरंच ह्या ताईंचा अनुभव अतिशय धक्कादायक म्हणजे डोळ्यात अश्रू आणणारा होता की अशा भरपूर घटना आहेत. शंभर टक्क्यापैकी सत्तर टक्के सत्तर टक्के महिला या त्रासाला म्हणजे कंटाळलेल्या आहेत की व्यसन, घरामध्ये व्यसन खूप म्हणजे वाढलेलं आहे आजच्या काळामध्ये आणि याचा परिणाम घरातल्या पूर्ण कुटुंबावर होतो, पत्नीवर होतो आणि सगळ्या घरालाच त्रास होतो. तर हे प्रत्येक म्हणजे सत्तर टक्के लोकांमध्ये आहे. तर त्यांनी घाबरून न जाता स्वामींच्या सेवेमध्ये या, स्वामींची सेवा करून ते पूर्णपणे संकट दूर करा. स्वामींच्या स्वामींचा वास आपल्या घरामध्ये असला पाहिजे. नक्कीच तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. जेव्हापासून स्वामी तुमच्या घरामध्ये येतात तेव्हापासून घरामध्ये प्रसन्नता वाटते, आनंद वाटतो, समाधान वाटतं आणि ऐश्वर भरभरून मिळतं. बघा, तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या अडचणी दूर व्हाव्या, दुःख दूर व्हावेत, ह्या ताईंना जसा अनुभव आला तसा तुम्हालाही यावा, तर नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.